नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बोईराजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत सात मे वारशे नव टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नेऊन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आवक तीनशे एकोणावीस किमान दर दोनशे कमाल दर चारशे चाळीस सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट गोटी आवक एकशे बासष्ट किमान दर तीनशे साठ कमाल दर चारशे पन्नास सर्वसाधारण दर चारशे पाच रुपये कॅरेट पनवेल आवक सहाशे सत्तावन्न किमान दर पाचशे कमाल दर सहाशे सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट नागपूर आवक पाचशे किमान दर दोनशे कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर दोनशे तीस रुपये कॅरेट पुणे मोशी आवक पाचशे पासष्ट किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट अमरावती आवक एकशे पस्तीस किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट संगमनेर अवकिला दर शंभर किमान दर शंभर कमाल दर दोनशे सत्तर सर्वसाधारण दर एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट